रखडलेल्या पुलासाठी भजेपार बोदलबोडी येथील ग्रामस्थांचे अर्ध जलसमाधी आंदोलन. विकासाच्या बाबतीत सातत्यानं दुर्लक्षित राहिलेल्या गोंदिया जिल्ह्यातील सालेकसा तालुक्यातील भजेपार बोदलबोडी दरम्यान वाघ नदीवर मोठे पूल मंजूर असून 2 वर्षापासून बांधकाम रखडलेलं आहे. बांधकामासाठी खोदकाम करून खड्डे व ढिगारे अर्धवट ठेवल्याने जुना मार्ग देखील बंद झाला. परिणामी नागरिकांना 1 किलोमीटर अंतरावर जाण्यासाठी 15 किलोमीटर फेऱ्याने पायपीट करावी लागत असल्याने प्रचंड आक्रोश खदखदत आहे. अनेकदा निवेदनं देऊन सुद्धा सार्वजनिक बांधकाम विभागाने दखल न घेतल्याने अखेर संतप्त झालेल्या दोन्ही गावातील नागरिकांनी अर्ध जलसमाधी आंदोलन केले आहे.
सालेकसा तालुक्यातून वाहणारी वाघनदी, या वाघनदीवर या भजेपार आणि बोदलबोडी दरम्यान पूल व्हावा ही मागणी खरं तर मागील जवळपास 50 ते 60 वर्षापासून सुरळीतपणे सुरू होती. त्याच्यानंतर कशीबशी ही मागणी पूर्ण झाली. 2 वर्षाच्या आधी पुलाचं बांधकाम करण्यासाठी संबंधित कंत्राटदाराने खोदकाम केलं. त्याच्यानंतर त्यांनी दगड लागल्याचं कारण समोर करून बांधकाम बंद केलं. परंतु जो आधीचा सुरळीत रस्ता सुरू होता तो बंद झाला आणि पुलाचं बांधकामसुद्धा या ठिकाणी बंद झालं. त्यामुळं गावातील प्रचंड नागरिकांना या ठिकाणी त्रास सहन करावा लागला. आणि मागील 2 वर्षापासून आम्हाला 8 दिवसानंतर काम सुरू होईल, 15 दिवसानंतर सुरू होईल, पुढच्या महिन्यामध्ये होईल अशी विविध आश्वासने आम्हाला देण्यात येत आहेत. म्हणून अखेर आम्ही या त्रासाला कंटाळून आज अर्धजल समाधी आंदोलन सुरू केलं आहे. जेव्हापर्यंत आम्हाला ठोस प्रमाणात काहीतरी आश्वासन मिळणार नाही तेव्हापर्यंत हे आंदोलन आम्ही सुरळीत ठिकाणी या ठिकाणी सुरूच ठेवणार आहोत.
Bureau report, SBN Marathi, Gondia, Bhandara, सोबत संकेत पवार.